हाय गायज, आज आपण करत आहोत कोबीचे कबाब. त्यासाठी घेतलेले आपण कोथिंबीर, कांदा कापलेला, मिरची, अद्रक, लसूण, धने आपण कुटून घेतलेले आहे, हळदी पावडर आहे, लाल मिरची आपण बारीक केलेली आहे, मीठ आहे आणि खारं मीठ आहे. चला करून घेऊया. तांदळाचं पीठ आणि बेसन घेतलेलं आहे. आता आपण एकत्र करून घेऊया सर्व.
नाही झाली वेळ.
कोबी कोबी टाकून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण टाकूया धना पावडर, मीठ, लाल तिखट, मिरची पावडर, हळद, हे सगळं आपण टाकून घेऊया. हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये टाकून घेऊया कांदा, कोथिंबीर, मिरची, अद्रक पावडर, सॉरी अद्रक आणि लसूण. आता हे सर्व एकत्र करून घेऊया. आता टाकून घेऊया आपण तांदळाचं पीठ. आता ते एकत्र करून घेऊया. आता आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण टाकून घेऊया बेसन. आता हे मिक्स करून घेऊया. गाईस, पाऊस पडत आहे, हे पहा. तर पावसामध्ये काहीतरी खाणं हे चवीचं असतं.
अगं ते
तवा ठेव ना.
मिक्स करून झालेलं आहे. आता आपण त्याचे गोळे करूया कबाबसाठी.
मम्मी, किती टाकायचे?
हे बघ हे बघा, आपण कबाबचे गोळे करून घेतलेले आहेत.
वाटावाटीचं काम.
आता गॅसवर आपण पॅन ठेवलेला आहे. आता तेल टाकून घेऊया. पॅनला आपण तेल टाकून घेतलेलं आहे. हे टाकून घेऊया आता आपण. हे आपण शालो फ्राय पण करू शकतो, नाहीतर फ्राय पण करू शकतो, नॉर्मली आपल्या भजीसारख्या. दोन्ही पण पद्धतीचे छान लागतात. पलटून घेऊया आपण.
बघा, आता आपले झालेले आहे छानपैकी कडक फ्राय करून काढून घेऊया आपण आता. पैकी आत मस्त क्रिस्पी झालेले आहेत. हे बघा, आपण आता तेच कबाबचे फ्राय पण करून घेऊया तेलामध्ये.
ते नाही बोलली तेल चांगलं फ्राय करून.
फ्राय करून झालेले आहेत आपले कबाब. आता आपण काढून घेऊया.
पाणी.
हाय गायस, हे बघा, आपण हे फ्राय केलेलं आहे आणि हे शालो फ्राय केलेलं आहे. बघा कसं वाटतंय, या खायला. बाय.